तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
तुम कंप्लेन करते लोगों को और दूसरे वोट पे पालक मंत्री बूथ तक जा रही, उसको राइट है क्या मतदान करने का उसको? हाँ, जरा समझदारी से करो, जो भी है हकीकत करो, गलत मत करो. हाँ, ड्यूटी मैं समझ सकता हूँ आपकी, मेरी भी ड्यूटी है, वोटिंग कर रहा हूँ मैं. हो गेला हे ऑब्झर्वर माणसं घेऊन, आता माझ्या परिवाराला मतदानाला घेऊन आलो तर माणसं घेऊन आलो का?
हां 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 हां
आता तुझ्या पालकमंत्र्याला काय अधिकार आहे बूथवर फिरायचा? तिचं मतदान तरी आहे का इथं?
हां हां
तिला काय म्हणत नाही का? माझी तक्रार करते का?
हां हां काय म्हणणं आहे तुमचं आता हे सगळं?
नाही नाही, सरळ सरळ प्रशासन त्यांच्या बाजूने काम करते, दिसतंय ना सरळ सरळ.
हां हां
सालगडी झाले प्रशासन त्यांचं.
ओके. तक्रार करणार निवडणूक आयोगाकडे?
परत असे छोट्या मोठ्या गोष्टी होत असतात, त्याला गांभीर्याने घ्यायचं नसतं.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.